नमस्कार, मी Dr. Omkar Hendre. आज आपण या यूट्यूब चॅनलवरती प्रेग्नन्सी विथ Dr. Omkar he series सुरू करत आहोत. तर या सिरीजमध्ये प्रथमतः आपले सर्वांचे स्वागत, मनपूर्वक स्वागत. तर या सिरीजमध्ये आपण काय शिकवणार आहोत की माहिती पुरवणार आहोत. गर्भधारणेची पूर्ण माहिती या सिरीजमध्ये आपल्याला अवेलेबल राहील. गर्भधारणा कशी करावी पासून आहार कोणते घ्यावेत, गर्भधारणेपूर्वी कोणते आहार घ्यावेत, अजून कोणत्या टेस्ट प्रायर कराव्यात, गर्भधारणेच्या आधी कोणत्या टेस्ट केल्या जाव्यात या याबद्दल व कोणता आहार घेण्यात यावा व गर्भधारणेनंतरचा बाळंतपणाचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये कोणती काळजी घेण्यात यावी, ही सर्व माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्याकडे पोच करण्यासाठी मी प्रयत्न करेन. दर आठवड्याला या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्याला एक व्हिडिओ अपलोड केला की आपल्याला एक पर्यंत एक नोटिफिकेशन येईल. चला तर मग आपण एक आई बनण्याचा प्रवास एक सुखकर आनंददायी करूयात.